नमस्कार सर्वांना, Pratikshasachin या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आपलं मानसिक आरोग्य चांगलं असणं किंवा त्याला जोपासणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपलं मानसिक आरोग्य जर चांगलं असेल तरच आपण आपल्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारचा व्यवहार करू शकतो किंवा मग कोणत्याही कामामध्ये आपण चांगल्या प्रकारे सक्सेस मिळवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला काही नकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक विचार, नकारात्मक गोष्टी यापासून आपल्याला दूर राहता यायला हवं. आणि काही लोकंसुद्धा असतात असे नकारात्मक विचारांचे, तर अशा लोकांनासुद्धा आपल्याला इग्नोर करता यायला हवं. तर त्यासाठी आपण जाणून घेऊयात की मानसिक स्थिती चांगली असणं म्हणजे काय. तर मानसिक स्थिती आपली ही निरोगी असणं म्हणजे आपण मानसिकरित्या म्हणा किंवा भावनिकरित्या म्हणा किंवा सामाजिकरित्या निरोगी असणं, कारण याच गोष्टीचा आपल्या व्यवहारामध्ये सुद्धा परिणाम होत असतो. त्यासाठी आपण अशा लोकांना कसं टाळायचं, तर आपल्याला जे काही लोकं नक नकारात्मक गोष्टी आपल्यासोबत शेअर करतात, म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट इतरांना शेअर करत असतो. आपल्या पर्सनल गोष्टी इतरांना शेअर केल्यामुळे आपल्या म्हणजे वीक पॉईंटसुद्धा समोरच्या व्यक्तीला कळत असतात. मग त्यामधूनच एखादा व्यक्ती काय करतो, आपल्याला इमोशनल बोलण्याचा प्रयत्न करत असतो किंवा मग आपले जे वीक पॉईंट आहेत त्याला आपण विसरून आपल्या लाईफमध्ये काहीतरी दुःख झालेलं असतं त्याला आपण विसरून समोर जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशा वेळी ते लोकं काय करतात, त्याच गोष्टी आपल्यासमोर काढतात आणि आपल्याला इमोशनल करतात. तर अशा वेळी आपल्याला त्या लोकांना सरळ सरळ बोलता आलं पाहिजे की मला या टॉपिकबद्दल बोलायचं नाही आहे. त्यामुळं काय होईल, तो व्यक्ती नंतर त्याच त्याच टॉपिकवर तुम्हाला बोलणार नाही किंवा इमोशनल करणार नाही, तुम्हाला टॉर्चर करणार नाही. कारण असं जर होत गेलं तर आपलं मानसिक संतुलन बिघडून जाते. मग आपण त्याच गोष्टीचा विचार करतो, आपल्याला टेन्शन येतं. त्यामुळं जे लोक आपल्याला निगेटिव्ह बोलतात ना त्यांना सरळ सरळ सांगून द्या. नंतर ते व्यक्ती आपल्याला बोलले नाही तरी काही फरक पडत नाही, परंतु अशा लोकांपासून आपल्याला दूरच राहता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण स्वतःही निगेटिव्ह विचार करणं बंद करा की माझ्याने हे होणार का, माझ्याने हे होणार नाही, झालं तर झालं, नाही झालं तर नाही झालं, परंतु एक सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असली पाहिजे की मी हे करेलच, मला हे जमेल आणि मी हे करणार. म्हणजे ही एक ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे आपल्या विचारांची, कारण आपले विचार जसे असतात तसंच आपलं जीवन घडत जातं आणि आपलं मानसिक स्थितीसुद्धा या विचारांवरच डिपेंड असते. जर आपण निगेटिव्ह विचार केले, आपण वाईट विचार केले, स्वतःला कमकुवत समजलं तर आपली मानसिक स्थितीसुद्धा तशीच बनून जाते. म्हणजे आपल्यामध्ये काहीतरी करण्याची एक हिंमत म्हणा किंवा धाडस म्हणा हे आपल्यामध्ये येत नाही. त्यामुळे नेहमी आपण सकारात्मक विचार केला पाहिजे. दुसरी पण एक गोष्ट आहे की आपली आर्थिक परिस्थिती जर चांगली नसेल तरीसुद्धा आपली मानसिक स्थिती ही बिघडत जाते. आपण त्याच गोष्टीचा विचार करतो की माझ्याकडे पैशाचे प्रॉब्लेम आहेत, मला हे करायचं होतं, मला ते करायचं होतं, परंतु माझी आर्थिक परिस्थिती चांगली नाही, मी काय करू. बऱ्याच वेळा काही लोक असे असतात की ते आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. एक असाच माणूस असतो, त्याच्याही लाईफमध्ये पैशाचे प्रॉब्लेम असतात, नेहमी दुःख यायचं. मग तो काय करतो, स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न करतो आणि मग स्वतःचं जीवन संपवण्यासाठी तो एका नदीच्या काठी जातो तेवढ्यातच राजा त्यांच्या सेवकासोबत तिथून जाताना त्या व्यक्तीला बघतो. तर राजा तिथे थांबतो आणि त्याला थांबवतो आत्महत्येपासून. तर त्या व्यक्तीला विचारतो की तू तुझं जीवन का संपवत आहेत? तर तो माणूस त्याला राजाला सांगतो की माझ्याकडे पैशाचा प्रॉब्लेम आहे, माझी आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे किंवा माझ्या लाईफमध्ये खूप दुःख आहेत, त्यामुळे मी जगून तरी काय करू, म्हणून मी माझं जीवन संपवत आहे. तर राजा त्याला थांबवतो. राजा म्हणतो असं नको करू, तरी तो व्यक्ती ऐकतच नाही. मग राजा त्याला म्हणतो ठीक आहे, तू आजच्या दिवस माझ्यासोबत चल आणि उद्या तू तुझं जीवन संपवू शकतोस, मी तुला उद्या थांबवणार नाही. असं म्हणून तो राजा त्या व्यक्तीला राजासोबत र राजवाड्यामध्ये घेऊन येतो. तिथे गेल्यानंतर राजा त्याला तिथे उभा करतो राजदरबारामध्ये सर्वांसमोर आणि म्हणतो ठीक आहे, तुला असंही तुझं जीवन उद्या संपवायचंच आहे, तर तू काय कर, आपल्या याच्यामध्ये एका व्यक्तीला डोळे नाही आहेत, त्याच्याकडे खूप सारी संपत्ती आहे, खूप प्रॉपर्टी आहे, तू काय कर, तुझे डोळे त्या व्यक्तीला दे, त्याच्या बदल्यामध्ये मी तुला तू मागेल तेवढी किंमत देतो किंवा तू म्हणली तेवढी रक्कम मी तुला देतो. त्यावेळी तो व्यक्ती म्हणतो नाही, मी माझे डोळे का देऊ? राजा म्हणतो असंही तुला तुझं जीवन संपवायचं आहे आणि तुला पैशाचा प्रॉब्लेम आहे, आर्थिक परिस्थिती तुझी चांगली नाही आहे, तर तुला त्या बदल्यामध्ये आम्ही पैसेसुद्धा देत आहोत, मग तू डिसिजन घेऊ शकतो की तुला तुझं जीवन संपवायचं किंवा नाही. तर तो व्यक्ती साफ नकार देतो त्याचे डोळे देण्यासाठी. नंतर राजा म्हणतो ठीक आहे, एका व्यक्तीला किडनी नाही आहे, तू काय कर, तुझी एक किडनी तरी दे, त्याच्या बदल्यामध्ये सुद्धा मी तुला खूप सारे पैसे देतो. त्यावेळी तो व्यक्ती किडनीसुद्धा देण्यासाठी म्हणजे नकार देतो की मी माझी किडनी का देऊ, असं म्हणून राजा त्याला प्रत्येक अवयवाची मागणी करतो, परंतु तो व्यक्ती प्रत्येक अवयव राजाला देण्यासाठी नकार करतो. त्यावेळी मग शेवटी त्या व्यक्तीला समजते की खरी श्रीमंती हे आपलं शरीर असतं, आपले अवयव हे खूप मौल्यवान आहेत. म्हणजे असे सुद्धा काही लोक आहेत की त्यांना डोळे नाही आहेत, त्यांच्याकडे खूप सारी प्रॉपर्टी आहे, पण ते स्वतः काही बघू शकत नाहीत. बऱ्याच लोकांना काही किडनीचे प्रॉब्लेम, बरेच सारे प्रॉब्लेम असतात पैसेवाल्यांनासुद्धा. तर आपल्याकडे तर पूर्ण अवयव आहेत, आपल्याला देवाने दोन हात दिले, दोन पाय दिले, दोन डोळे दिलेत, तर आपण खूप काही कमवू शकतो. म्हणजे आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा आपण चेंज करू शकतो, एवढी हिंमत आपल्यामध्ये आहे. आणि खरं सोनं, खरी चांगली परिस्थिती म्हणजे असणं म्हणजे आपलं शरीर होय. कारण आपलं शरीरच चांगलं नसेल तर आपण काहीच करू शकत नाही किंवा कोणत्याच गोष्टीचा आपण आनंद घेऊ शकत नाही. त्यामुळे खरी कमाई आपलं शरीर असते, आपण आपल्या शरीरावर लक्ष दिलं पाहिजे, आपलं मानसिक आरोग्यसुद्धा आपण जोपासलं पाहिजे. तर ही खरी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.